नमस्ते मित्रांनो, आमचे पेशंट श्री सोनकांबळे हे केवळ 60-62 वर्षाचे आहेत. झडप छोटी झाली म्हणून त्यांना वॉल सर्जरी 2 वर्षापूर्वी सांगितली होती, पण हे गृहस्थ तयार नाहीत. त्यांना छाती उघडून घेणं आवडत नाही, पसंत नाही, तयारच नव्हते. मग ही नवीन टेक्नॉलॉजी जी मी वापरायचं त्यांना आश्वासन दिलं की ट्रान्सकॅथेटर एओर्टिक व्हॉल्व्ह रिप्लेसमेंट आज आपण ती करणार आहोत. ह्याच्यामध्ये कुठलीही चिरफाड न करता अँजिओप्लास्टीसारखं पायातनं आपण ही झडप हृदयात नेऊन ठेवणार आहोत आणि ओपन करणार आहोत आणि आशा करूयात आपण उद्या पेशंटला घरी पाठवू शकू.
माझं नाव सीताराम तुकाराम सोनकांबळे, राहणार कोथरूड. माझ्या चालताना दम लागत होता. मी पळशीकर सरांना भेटलो, त्यांनी माझं ट्रीटमेंट केलं. नंतर आमचं 6 महिन्यापूर्वीच ट्रीटमेंटचे ते चालू होतं. मग त्यांनी अभिजित पळशीकर सरांनी मला ऑपरेशन करायचा सल्ला दिले. मग आम्ही ऑपरेशन करायला तयार झालो. मला 6 महिने झडपेचा त्रास होता. मी पळशीकर सरांकडे गेलो, त्यांनी मला 2 पर्याय सुचवले होते, एक ओपन सर्जरी आणि एक आतून सर्जरी. माझं ओपन सर्जरी न होता माझा आतल्या आत वॉल बसवण्यात आला. सर्जरी करत असताना सगळे टीमवर्क आणि सगळे डॉक्टर विक्टर सगळे माझ्याशी बोलत होते. मी बी त्यांना रिस्पॉन्स देत होतो, ते मला बोलत होते, मी त्यांच्याशी बोलत होतो. माझं खूप खूप चांगलं झालं, त्याबद्दल मी धन्यवाद. माझं प्रोसिजर होऊन 3 दिवस झालेले आहे आणि आता मी तिसऱ्या दिवशी मी आज चांगलं की मी ठणठणीत घरी जात आहे. मला काय त्रास होत नाही आहे. अभिजित सर, त्यांच्या टीमवर्कचे, डॉक्टरांचे मी खूप खूप आभारी आहे.